नमस्कार, मी कांबळे संदीप. आज शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या समोरील आज पाचवा दिवस आंदोलनाचा. मात्र शासनाला दिलेलं आपण अल्टिमेट जे होतं ते 8 दिवसामध्ये सेकंड फेजच्या जाहिराती येणं अपेक्षित होतं. पण आमच्या लक्षात असं आलं की शासनाकडनं राजकीय मानसिकता ही ही जाहिरात देण्यासाठी यशस्वी ठरत नाही. म्हणून कालपासून आम्ही तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं आंदोलनाची आता धार ही तीव्र असणार, आंदोलन हे उग्र स्वरूपाचं असणार. अर्थात सोमवारपासून आमचे 5 अभियोग्यताधारक या ठिकाणी अन्नत्याग उपोषण करणार आहेत. शासनाला आमचा हा कडक इशारा आहे की पुढील या आमच्या अन्नत्याग उपोषणासाठी जेव्हा परवानगी दिली किंवा नाकारली तरीही आम्ही जेव्हा आम्ही असा आंदोलनाचा पुकारा दिलेला होता तेव्हापासूनच आमच्याकडनं पोलीस विभागाकडनं आम्हाला एक विनंती करण्यात येत आहे किंवा आमची चौकशी करण्यात येत आहे की कशा पद्धतीचं आंदोलन असणार आहे. म्हणून तमाम राज्यातील अभियोग्यता धारकांना आमची विनंती आहे की आपण फक्त इशारा दिलाय तरी आपली कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याची दखल आणि काळजी घेतली जाते. म्हणून माझा एक पूर्णपणे राजकीय मानसिकतेत असणाऱ्या किंवा शिक्षण मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदय यांना पूर्णपणे इशारा आहे. आम्ही सोमवारपासून अन्नत्याग उपोषण सुरू करतोय. राज्यातील कायदा व सुव्यवस्था बिघडला तर याला आम्ही जबाबदार नसणार. पूर्णपणे तुमचं शासन, प्रशासन आणि शिक्षण मंत्री महोदय तुम्ही जबाबदार असणार. कारण इथून आमचा अभियोग्यता धारक शेकडोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होणार आहे आणि आम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत या ठिकाणचा आम्ही उठणार नाही, असा मी तुम्हाला इशारा देतोय. आणि राज्यातील तमाम अभियोग्यता धारकांना विनंती करतो की या आंदोलनामध्ये, अन्नत्याग उपोषणामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपल्या आंदोलनाची दखल शासनापर्यंत पोहोचावी आणि आपला विजय निश्चित होणार आहे.